नमस्कार, आज आपण ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत नागपंचमीसाठीच्या. नागोबाला आवडणारं नैवेद्य म्हणजे ज्वारीच्या लाह्या. हे पहा, एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये मी ज्वारी टाकून घेत आहे. एक वाटीभर ज्वारी घेतलेली आहे. तोपर्यंत आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवूयात. आता आपण ही ज्वारी धुवून घेऊयात, म्हणजे याचा काळपटपणाही निघून जाईल आणि खराब जे ज्वारीचे दाणे आहेत ते वरती येतील पोहून. हे पहा, मी हाताने घासून स्वच्छ धुवत आहे ज्वारी. हे पहा, आपण वरचं काढून घेतले आणि दाणे पाणी काढून टाकलं दाण्यातलं सगळं. आता हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे, ते उकळलं आहे पाणी. यामध्ये ज्वारी टाकून घेऊयात. थोडंसं मी चमच्याने हलवणार आहे. आणि याला असंच मी 5 मिनिटे उकळून घेणार आहे. पाहू शकता व्यवस्थित उकळत आहे ज्वारी. आता उकळी गेलेलीच आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता ही वरती आलेले दाणे हे आपण काढून घ्यायचे आहेत. जे हलके असतील ते ज्याच्या लाह्या होणार नाहीत ते दाणे आहेत हे वर आलेले. आता याला आपण 10 मिनिट असं झाकून ठेवूयात गरम पाण्यामध्येच. 10 मिनिट झालेले आहेत. आता हे आपण एका चाळणीमध्ये टाकून घेऊयात. पहा, पाणी निघालेलं आहे पूर्ण यामधलं. आता आपण या कपड्यावर टाकून घ्यायची आहे ज्वारी कोरडी होण्यासाठी. मी कपड्याने पुसून घेत आहे, म्हणजे लवकर कोरडी होईल. कोरडी झालेली आहे, पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे यावरतलं. आता मी एका ताटामध्ये काढून घेत आहे याला. याला आपण 6-7 तासासाठी असंच ठेवून देऊयात. फॅन खाली ठेवलं तरी चालेल.
Panda.
आता पॅन गरम करून घेतलेला आहे मी. यामध्ये मी मूठभर ज्वारी टाकून घेतलेली आहे. आता थोडंसं हलवून आपण याला लाह्या फुटेपर्यंत हलवून घेऊयात. एक एक लाह्या फुटायला चालू झाल्याच्या नंतर आपण याला झाकण ठेवून द्यायचं आहे.
हे बघा, फुटलेले दिसत आहेत आपल्याला. थोडं थोडंसं हलवत राहायचं म्हणजे सर्व लाह्या फुटल्या जातील. पाहू शकता, थोडं थोडंसं हलवत आहे मी, या प्रकारे हलवून घ्यायचं. हे पहा, आता आपण काढून घेऊयात. पाहू शकता, छान तयार झालेल्या आहेत लाह्या. पहा, लाह्या तरी छान फुटलेल्या आहेत, पण यामध्ये काहीसे दाणे राहिलेले असतील. याला आपण असं थोडंसं हलवून दाणे बुडाला जातील हलवल्यामुळे. आणि वरच्या वरच्या लाह्या आपण बाजूला काढून घेऊयात. पाहू शकता, थोडेसे का होईना दाणे यातली निब्बर जी ज्वारी आहे जास्त ती राहतातच. पहा, एवढे दाणे उरलेले आहेत आपल्या ह्याच्यामधले. हे पाहता, हे नागपंचमीसाठीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून पहा या पद्धतीने. धन्यवाद.